तर आज हिंदू आणि मराठी नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे. छत्रपतींना त्या ठिकाणी नतमस्तक होऊन खरं तर मराठी नूतन वर्षाला आणि हिंदू नवीन वर्षाला सामोरं गेलं पाहिजे, म्हणून खरं तर शिवनेरीला या ठिकाणी येऊन दर्शन घेण्यासाठी आमचा मित्रपरिवार या ठिकाणी आला होता. आणि आपली पण या ठिकाणी जी योगायोगाने भेट झाली, खरं तर काही गोष्टी मांडायच्या होत्या की गेल्या 2 ते 3 दिवसापासून खासदार साहेबांवर ज्या प्रकारचे आमदार साहेब ज्या प्रकारे आरोप करतात आहे, चुकीची टीका करतात आहे, ह्या गोष्टी खरं तर सामोरे आल्या पाहिजे. काही आमदार साहेबांनी त्या दिवशी जी खासदार साहेबांवर जी टीका केली की त्यांना राजकीय पिंड नाही आहे, त्यांनी खोडद बायपास संदर्भात की त्यांनी काही खोडद बायपास संदर्भात ते चुकीचे वागले आहेत, लोकांचा भ्रमनिरास केला आहे, असे काही जे चुकीचे आरोप केले, खरं तर याचाच खरं तर खुलासा करायचा आहे. खरं तर आमदार साहेबांवर ही जे खरं तर निवडणुकीची वेळ आहे, आमदार साहेब जे अतुल शेठ बेनके साहेब आमचे पूर्वीचे माझ्या अत्यंत जवळचे मित्र, मी खरं तर अतुल शेठवर कधी आयुष्यात टीका करू शकत नाही, कारण त्यांनी खरं तर तालुका माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला दाखवलाय, घडवलंय आणि ते विचारसरणीतून मी घडलेलो आहे. परंतु आमदार म्हणून जर ते असं बेजबाबदारीने जर बोलत असेल तर आमच्यासारख्याला कार्यकर्त्याला उत्तर देणं भाग आहे साहेब. आमदार साहेबांनी जी टीका केली की खासदार साहेबांना राजकीय पिंड नाही आहे, त्यांनी ह्या क्षेत्रात त्यांनी अभिनय क्षेत्राचं काढलं, उलट मी आमदार साहेबांचा आभार व्यक्त करेल. खरोखर त्यांनी खरंच ही भावना जी व्यक्त केली ही खरं आहे. खरोखर खासदार साहेबांना राजकीय पिंड नाही आहे. त्यांना जर राजकीय पिंड असता तर त्यांनी पण शरद पवार साहेबांना खिंडीत गाठलं असतं आणि त्यांच्या पाठीत खंजीर खुपातला असता. जसं ज्या लोकांना राजकीय पिंड आहे आणि त्यांनी आता जसा पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसलाय, आपण पाहतो ज्यांना ज्यांना राजकीय पिंड आहे त्यांनी काय केले पवार साहेबांसोबत. परंतु आमच्यासारखी जी सर्वसामान्यांची पोरं आहे, खासदार पण शेतकरी पुत्र आहेत, त्यांना कुठलाच राजकीय पिंड नाही म्हणून आम्ही निष्ठेने राहिलोय. आम्ही त्या विचारसरणीने पवार साहेबांसोबत राहिलोय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या काळात ज्यावेळेस अफजल खानासारखं मोठं संकट आलं होतं ना, त्यावेळेस पण असे अनेक सेनापती छत्रपतींना सोडून गेले होते आणि अफजल खानाच्या सैन्यात सामील झाले. परंतु जो निष्ठावंत मावळा होता, सर्वसामान्य मावळा होता, तो निष्ठेने छत्रपतींसोबत राहिला आणि त्या निष्ठेच्या जीवावर छत्रपतींनी स्वराज्य केलं. आणि हा मोठा हा इतिहास कधी आपण विसरू शकत नाही हो. जी लोक लाचार झाली, जी लोक सत्तेत सामील झाली, यांची इतिहास कधी दखल घेत नाही. परंतु जो संघर्ष करतो, जो लढा देतो, त्या कार्यकर्त्याची निश्चितपणे इतिहास दखल घेतो. आणि खरं तर जो आमदार साहेबांनी काल जो खोडद गावात जो गंभीर आरोप केला तो म्हणजे खासदार साहेबांनी जो अंडरपास आहे नारायणगावच्या खोडद बायपासचा, तो 5.5 मीटर आहे. त्यांनी सांगितलं की 5.5 मीटर, परंतु ते लोकांना थोडं संभ्रमित करून सांगितलं. कदाचित त्यांना माहिती किती योग्य मिळाली मला माहीत नाही, परंतु जो अंडरपास आहे जो 5.5 मीटरचा आहे तो तेवढाच राहणार आहे. माझं उलट म्हणणं आहे की त्या ठिकाणी आपण टेप लावून खरोखर मोजलं गेलं पाहिजे, याच्यात कुठलं कॉम्प्रोमाइज नाही. ठीक आहे, खासदार साहेबांनी स्थानिक शेतकऱ्यांचा विचार केला, नारायणगावच्या शेतकऱ्यांचा विचार केला, परंतु पुढं हिवरे गाव असेल, खोडद गाव असेल, अंडरपास झालाच पाहिजे. त्याच्या खालून जसं काल ते म्हणत होते की मोठ्या गाड्या गेल्या पाहिजे, जाणारच आहे. जो 5.5 मीटर दिलाय ना तो होणारच आहे. फक्त स्थानिक जे शेतकरी आहेत, स्थानिक जे नारायणगावचे शेतकरी, त्यांच्यात आमची वाजगे मंडळी, भुजबळ मंडळी, पाटे मंडळी, त्या शेतकऱ्यांना पण त्या ठिकाणी त्रास नाही झाला पाहिजे. दोन्ही पुढचा पण त्या ठिकाणी विकास तर झाला पाहिजे, दोन्ही लोकांना त्यांना सोयीस्कर झालं पाहिजे, स्थानिकांना पण त्या ठिकाणी सोयीस्कर झालं पाहिजे. हीच या ठिकाणी खासदार साहेबांनी भूमिका घेतली आणि ती सगळी भूमिका सगळ्यांना पटलेली आहे. परंतु एखादा विकास होत असताना जर तुम्ही वैयक्तिक म्हणून एखाद्याचं नुकसान जर होत असेल आणि तुम्ही जर तेच जर पाहत असाल तर हे चुकीचं आहे. कुणाचं वैयक्तिक नुकसान व्हावं आणि म्हणून अंडरपास झाला पाहिजे हे चुकीचं आहे. ते न होता ह्या सगळ्या मात्र मी मागच्या वर्षीपासून म्हणजे गेल्या 2 वर्षापासून जो हा बायपासच्या संदर्भात जो संघर्ष चालू आहे त्याच्या सगळ्या गोष्टीला साक्षीदार मी आहे. जी आमच्या विकास भाऊ भोर यांच्या कुटुंबात जी घटना घडली होती, त्यांच्या सुनेचा जो अपघात झाला, त्या सगळ्या क्षणाचा साक्षीदार मी आहे. आणि या सगळ्या घटना होत असताना त्या ठिकाणी खरं तर आम्ही ज्यावेळेस हिवऱ्याचं खोडद गाव, खोडदचे ग्रामस्थ असेल, आंदोलन झालं, तिथं काही संघर्ष पण झाला नारायणगावचे सरपंच भाऊ भाऊ पाटे आमच्यामध्ये, परंतु आमची भूमिका आम्ही कधी कुठं सोडली नाही. ग्रामपंचायतीची निवडणूक झाली, ग्रामपंचायतीच्या निवडणुकीला पण आम्ही जे एकत्र आलो ते कुठलं पण राजकीय स्वार्थ न ठेवता एकत्र आलो. फक्त आपल्याला महाविकास आघाडी घेऊन आपल्याला पुढे जायचं या दृष्टीने एकत्र आलोय. आणि त्यांना सांगितलं की जी बायपासची भूमिका आहे अंडरपासची, ती भूमिका माझी तशीच राहणार आहे. आणि त्यांनी पण ते मोठ्या मनाने सांगितलं, तू तुझी भूमिका ठेव, आम्ही आमची भूमिका ठेवतो. याच्यात कुठंच नाही आमची खरं तर फार म्हणजे अगोदरची जी मैत्री आहे कदाचित कोणी पण पाहिली कारण आम्हाला माहीत नाही. राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान स्थापनेपासून आम्ही पण निश्चितपणे एकत्र राहिलो होतो, परंतु मध्ये जो संघर्षाचा काळ आला, जो राष्ट्रवादी आणि शिवसेनेचा संघर्षाचा काळ आला, ते पक्ष म्हणून मी माझी भूमिका निभवत होतो, ते त्यांची भूमिका निभवत होते. परंतु त्या ठिकाणी जे आम्ही एकत्र येण्याचा निर्णय घेतला ते ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत अनेक त्या ठिकाणी संघर्ष झाला, काय काय झाले सगळ्यांना माहिती आहे. परंतु एकत्र येण्याचं कारण फक्त तेवढंच होतं की आता कुठेतरी वाटतं की महाविकास आघाडी घेऊन आम्ही एकत्र पुढं त्या ठिकाणी चाललोय, परंतु बायपासच्या संदर्भात अंडरपासमध्ये हे जे काही पराभवाच्या नैराश्यातून काही मंडळींना वाटत असेल तर तिथं सरपंचांच्या जागेचं नुकसान हवं किंवा काय, ह्या मताचे आम्ही नाही आहे, खासदार साहेब पण नाहीत. कोणाच्या जागेचं नुकसान होऊन जर कोणाला त्या ठिकाणी वेगळं साध्य करायचं असेल तर हे चुकीचं आहे. हे खोडदच्या ग्रामस्थांना पण पटणारं नाही, हिवऱ्याच्या ग्रामस्थांना पण पटणारं नाही. त्यांना हे खात्रीशीर आम्ही सांगू शकतो की कुणाचं नुकसान न होता या ठिकाणी जर अंडरपास होत असेल तोच आम्हाला तेच आम्हाला वाटतं की तसं त्या पद्धतीने झालं पाहिजे. ग्रामस्थांना पण तेच वाटतं की तिथून मोठ्या गाड्या गेल्या पाहिजे. उद्या जरी त्या ठिकाणी रेल्वे स्टेशन झालं, मोठ्या गाड्या गेल्या पाहिजे त्या ठिकाणी, विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी येण्या जाण्यासाठी जो त्रास होतोय निश्चितपणे अंडरपास झाला पाहिजे. त्या मताचे आम्ही सगळेच जण आहोत. पण त्यांना जे वाटतंय की तिथं काय कमी जास्त हाईट केली काय किंवा काय केलं काय, असं बिलकुल काही नाही. त्याच्यामुळं कुठल्याच खोडदच्या असो, हिवऱ्याच्या असो किंवा नारायणगावच्या असो, कुठल्याच ग्रामस्थांनी त्या ठिकाणी आमदार साहेबांनी आरोप केले म्हणून कोणी संभ्रमित न होता, खरं तर त्यांनी ते फार चुकीच्या याच्यातून ते नैराश्यातून खरं तर आरोप केले मला असं वाटतंय खासदार साहेबांसोबत. आणि त्यांनी खासदार साहेबांसोबत इतके ते जुने मित्र पण आहेत, त्यांनी एकत्र काम पण केलंय आणि इतक्या म्हणजे अभ्यासपूर्ण खासदारावर संसद रत्न ज्यांना संसदेने दिला त्या खासदारावर खरं तर असे चुकीचे आरोप करणं खरं तर हे न पटणार आहे. आमदार साहेबांनी तरी खरं तर ते सिव्हिल इंजिनियर आहेत, हे पण डॉक्टर आहेत, MBBSचे टॉप डॉक्टर आहेत. आणि जे ते म्हणत होते की त्यांना राजकीय पिंड नाही, त्यांना राजकारणात कळत नाही किंवा काहीच नाही. आणि त्यांनी अजून एक दुसरा आरोप केला की खोडद निमगाव सावा जो रस्ता झालाय तो PMGSY मधून झालाय, म्हणजे खासदार साहेबांच्या माध्यमातून झालाय. ते म्हणले ते पण रस्ते जेवढे तालुक्यात झाले PMGSY मधून, ते पण म्हणले पवार साहेबांनी आम्ही सुचवलेत म्हणून ते केलेत. म्हणजे खासदार साहेबांना तुम्ही असं सुचवताय की त्यांना काहीच कळत नाही, असं कुठं असते का हो? ज्या माणसांनी बैलगाड्याच्या संदर्भात असू द्या किंवा हायवेच्या संदर्भात असू द्या, आपण पाहिलं की 15-15 वर्ष जे हायवे बायपासचे रखडले होते, खासदार साहेबांनी लगेच पहिल्या वर्षी नारायणगावचा बायपास असू द्या, किती मोठा संघर्ष झाला होता. आम्ही आळेफाट्याचा टोल नाका बंद केला होता, त्यावेळेस आमदार साहेबांना आम्ही सोबतच होतो. खासदार साहेब खासदार झाल्यानंतर तुम्ही चाकणपासून पाहताय की आज अर्धा तास गाडी चाकणला जाते. कुठेतरी मान्य केलं पाहिजे ना, जो करतोय निश्चितपणे मान्य केलं पाहिजे. ठीक आहे, निवडणूक आहे, तुम्ही आरोप करा, तुम्ही आरोप करा, टीका करा, परंतु त्या त्या टीकेमध्ये पण तथ्य झालं असलं पाहिजे, लोकांना पण ते पटलं पाहिजे. त्याच्यामुळं मला असं वाटतं ही आमदार साहेबांच्या असेल किंवा जो राष्ट्रवादी पक्ष अजितदादांचा, म्हणजे जो त्याला नियमाटी आहे त्या गाड्याला, त्या पक्षाला कुठेतरी पायाखालची वाळू सरकली म्हणून असे चुकीचे आरोप करतात ते. आणि खरोखर या आरोपांना कुठलं तथ्य नाही म्हणून ते त्यांचं चाललंय काहीतरी अभिनेता म्हणायचं. बरं ठीक आहे ना, अभिनेता आहे ना, अभिनेता आम्हाला अभिमान आहे. आमचे खासदार साहेब छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि संभाजी महाराजांचा अभिनय करता, याचा आम्हाला निश्चितपणे अभिमान आहे. कार्यकर्त्यांना नाही, शिवजन्मभूमीच्या प्रत्येक नागरिकाला अभिमानच आहे. कारण भाऊ, ज्यावेळेस आपण पाहतो शंभूराजे महानाट्यासारखं जे महानाट्य आहे, एवढा मोठा धगधगता इतिहास आहे हो. आणि 154 देशात खासदार साहेबांनी छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास नेला आहे. खरा खरा इतिहास आजपर्यंत छत्रपती संभाजी महाराजांचा पोहोचत नव्हता. त्या माणसाने ती मालिकेच्या संदर्भातून छत्रपती संभाजी महाराजांचा जो खरा इतिहास होता, आजपर्यंत त्या इतिहासाची फार काडीमोड झाली आहे, परंतु जो खरा इतिहास दाखवायची जी धमक होती, जी ताकद होती, ती खासदार साहेबांमागे होती आणि निश्चितपणे तो पूर्ण केला. आणि असा म्हणजे तुम्ही त्या दिवशी पाहिले की गोविंदांनी पण त्या ठिकाणी एकनाथ शिंदेच्या गटात प्रवेश केला. म्हणजे तुम्हाला नाचणारा गोविंदा चालतो, परंतु छत्रपतींचा अभिनय करणारा अभिनेता चालत नाही का हो? मला काही जास्त या खोलात जायचं ना, मी प्रत्येक अभिनेत्याचा, प्रत्येक कलाकाराचा या ठिकाणी आदर करतो. शेवटी आमची पण तमाशा पंढरी, आमची कलावंताची भूमी, आम्ही प्रत्येकाचा त्या ठिकाणी आदर करणारी माणसं आहे. परंतु सारखंच अभिनेता अभिनेता अभिनेता, तुम्ही या ठिकाणी काही तत्व असतात, काही प्रिन्सिपल असतात. आज खासदार साहेब छत्रपतींची भूमिका त्या ठिकाणी साकारत असताना त्यांना पण बरेचसे लिमिटेशनच आहे. आपण कुठं जात असताना आपण कुठं पण काही गोष्टी करू शकतो, वडापाव खाऊ शकतो, पाणीपुरी खाऊ शकतो, परंतु आज लोक पाहताना त्या अँगलने पाहताना छत्रपतींच्या अँगलने त्या ठिकाणी पाहत असतात. जसं पूर्वी रामायणाची सिरियल चालायची, अरुण गोविल जे प्रभू श्रीरामाची भूमिका करायचे आणि त्यांना पण काही लिमिटेशन असायचे, ते तिथं जिथं जातील त्यांना लोक प्रभू श्रीरामाच्या त्या ठिकाणी रूपातून पाहायचे. आज काही त्यांना लिमिटेशन येतं, काही गोष्टी सगळ्या गोष्टी आपल्यासारख्या सर्वांना सामान्यसारख्या करता येत नाही. तरी पण तो माणूस, माणसाच्या गळ्यात कवड्याची माळ आहे आणि ज्या माणसाच्या गळ्यात कवड्याची माळ असते ना, तो माणूस कधी आचरणात असेल, विचारात असेल, कधीच तो खोटं त्या ठिकाणी वागू शकत नाही. त्यातले खासदार साहेब आहे आणि असा जर खासदार साहेब आपल्या शिवजन्मभूमीला लाभले असेल तो आपल्या दृष्टीने अभिमान आहे. माझी विनंती हेच असेल की तुम्ही काही चुकीचे आरोप करू नका. जर तुम्ही असे चुकीचे आरोप केले तर निश्चितपणे कार्यकर्तेच आता त्या ठिकाणी ते उत्तर देतील, कारण ही निवडणूक जनतेने हातात घेतली आणि ही निवडणूक फक्त आता खासदार साहेब किंवा माजी खासदार अशी न राहता ही निवडणूक हुकुमशाही विरुद्ध लोकशाही झाली भाऊ. ही आम्हाला लोकशाही टिकवायची, लोकशाही मानणारी माणसं आहे. जी लोक संविधान त्या ठिकाणी बुडवायला निघालेत, संविधानाची काडीमोड करायला निघालीत, आम्ही संविधान टिकवणारी माणसं आहे. लाभार्थ्यांविरुद्ध ही निष्ठावंतांची निवडणूक, आम्ही निष्ठावंत आहोत. आणि सांगायला खरं तर ही जी निवडणूक जर पाहता खरोखर असं वाटतंय की आपल्या भारत देशात लोकशाही टिकली पाहिजे, तो विचार टिकला पाहिजे, म्हणून आमच्यासारखे तरुण कार्यकर्ते त्यात उतरलेत. आम्ही कशी बशी संघटना उभी केली हो, त्या संघटनेत पण तुम्ही दबाव कार्यकर्त्यांवर देता. आम्ही बरेच माझ्याकडे असे अनेक मेसेज आहेत, अनेक कॉल्स आहेत की अनेक जण सांगतात की असे आम्हाला दबाव आले तसे, पण आम्ही सांगितले की कोणाला दबावला न झुकता त्या ठिकाणी आपला लढा देत राहायचं आहे. कशी बशी आम्ही तालुक्यात संघटना उभी केली, गावागावात संघटना उभी केली, बूथवर कार्यकर्ते उभे केले. तुम्ही मला एक दाखवा की तुमच्या एखाद्या कार्यकर्त्याकडे आम्ही आलोय, कोणाला दबाव टाकलाय, एकाला पण नाही, सिंगल नाही. आम्ही नवीन कार्यकर्ते उभे केले, केले ना पण उभे, कष्ट करतोय, संघर्ष करतोय, आम्ही करतोय कशी बशी संघटना हाय, त्याला तुम्ही डिस्टर्ब करू नका. शेवटी तुम्ही तुमच्या पक्षाचं निष्ठेने काम करा, आम्ही आमच्या पक्षाचं निष्ठेने काम करणारच आहे, आजही करणार आहे, उद्याही करणार आहे. त्याच्यामुळं फक्त खासदार साहेबांवर आरोप करण्याच्या अगोदर काही गोष्टीचा गांभीर्याने विचार करा. शेवटी हा शिवजन्मभूमीचा छावा आहे, छाव्याला डिवचू नका, एवढंच मला सांगायचं आहे. धन्यवाद.